नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Banva Banvi, जिथे आम्ही तुम्हाला समाजातील महत्त्वाच्या आणि गंभीर मुद्द्यांबाबत माहिती देतो. आजचा विषय आहे नागपुरातील OYO हॉटेलमध्ये उघडकीस आलेला वेश्या व्यवसाय, ज्यामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. या प्रकरणाची सविस्तर माहिती पाहूया. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट्स मिळतील. भारतामध्ये देहविक्री हा कायद्याने गुन्हा आहे, तरी देखील आजही अनेक ठिकाणी या व्यवसायाची अवैधरित्या अंमलबजावणी होत असल्याचं वास्तव समोर येत आहे. विशेष म्हणजे काही महिलांना आणि तरुणींना या अंधाऱ्या दुनियेमध्ये जबरदस्तीने ढकललं जातं. अनेक वेळा सुरुवात आर्थिक गरजांपासून होते, पण नंतर याच जाळ्यात अडकलेल्या महिलांना बाहेर पडणं जवळपास अशक्य होतं. त्यांच्या आयुष्याच्या दिशा बदलतात, स्वप्न तुटतात, सन्मान हरवतो आणि समाजात पुन्हा उभं राहणं कठीण होऊन बसतं. असाच एक धक्कादायक प्रकार Nagpur शहरातील गिट्टी खदान परिसरातील एका OYO हॉटेलमध्ये घडला आहे. काही तरुणींना जबरदस्तीने देहविक्रीसाठी वापरले जात असल्याची गंभीर माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या हॉटेलमध्ये एका मोठ्या रॅकेटच्या माध्यमातून हा अवैध व्यवसाय सुरू होता. तसेच ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी तेथे हुक्का देखील बेकायदेशीरपणे पुरवला जात होता. पोलिसांनी या माहितीच्या आधारे हॉटेलवर अचानक छापा टाकला. छापेमारी दरम्यान अनेक गोष्टी उघड झाल्या. यानंतर कारवाई दरम्यान आरोपींपैकी दोन जण घटनास्थळावरून पळून जाण्यात यशस्वी ठरले आहेत. सध्या पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत. दरम्यान चेतन चकोले आणि युगांत दुर्गे अशी अटक करण्यात आलेली दोन आरोपींची नावं समोर आली आहेत. या प्रकरणात चार तरुणींना जबरदस्तीने देहविक्रीसाठी वापरलं जात असल्याचं निष्पन्न झालं असून पोलिसांनी तात्काळ त्या मुलींची सुटका केली आहे. पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून दोन मोबाईल फोन, हुक्का पॉट आणि इतर साहित्य जप्त केलं असून जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत अंदाजे शहाऐंशी हजार रुपये आहे. सध्या पोलीस केवळ पळून गेलेल्या आरोपींचाच नव्हे तर या रॅकेटमधील इतर संभाव्य सहभागींचाही शोध घेत आहेत. ही कारवाई समाजात अशा अवैध धंद्यांविरुद्ध आवश्यक ती जागरूकता निर्माण करणारी ठरू शकते. वेश्या व्यवसाय हे भारतात कायद्याने अवैध आहे, परंतु तरीही अनेक शहरांमध्ये ते गुप्तपणे चालते. हे व्यवसाय अनेकदा मानव तस्करी, बळजबरी आणि शोषणाशी संबंधित असतात. अनेक महिलांना आणि मुलींना फसवून किंवा बळजबरीने या व्यवसायात ओढले जाते, जे मानवाधिकारांचे उल्लंघन आहे. भारत सरकारने यावर नियंत्रण मिळवण्यासाठी कठोर कायदे केले आहेत, ज्यात American anti human trafficking law आणि इमोरल ट्रॅफिक ॲक्ट एकोणीसशे छप्पन्न यांचा समावेश आहे. परंतु तरीही या समस्येवर पूर्णपणे नियंत्रण मिळवणे आव्हानात्मक आहे, कारण अनेकदा हे नेटवर्क्स आंतरराष्ट्रीय पातळीवर कार्यरत आहे.
समाज म्हणून आपली जबाबदारी आहे की अशा प्रकारांना थारा न देता संबंधित यंत्रणांना सहकार्य करावं आणि महिलांच्या सुरक्षेसाठी एकजुटीने उभं राहावं. वेश्या व्यवसायाच्या समस्येवर मात करण्यासाठी समाजातील जागरूकता, पोलिसांची कठोर कारवाई आणि बळींच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न आवश्यक आहेत. जर तुम्हाला अशा प्रकारच्या क्रियाकलापांबाबत काही संशय असल्यास तर तुम्ही तत्काळ स्थानिक पोलीस किंवा हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे मत नक्की शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील माहितीसाठी.